नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, आत्ताच माझ्या मुलीचं जियाचं बड्डे झालं. आम्ही लाडात तिला स्वरूपा बोलतो. तर जियाचा आत्ताच बड्डे झालेला आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच असेल, पण मला तिला गिफ्ट द्यायला भेटलं नाही. मी तिला टी शर्टच गिफ्ट दिलेली, तिला अलेक्सा पाहिजे होता, पण मी तिला देऊ शकलो नाही. तर आता मी तिच्यासाठी सरप्राईज गिफ्ट घ्यायला चालले. तिला नाही माहिती, तिला सियाकडे पाठवले मी राहायला आणि तिला सांगितले ओंकारचं आणि माझं काहीतरी काम आहे पनवेलला, तर आम्ही पनवेलला चाललोत आणि आम्ही चाललोत तिला अलेक्सा आणायला. तर आपण जाऊन पाहूच आम्ही कशा प्रकारे अलेक्साची खरेदी करतोय आणि कशा प्रकारे तिला सरप्राईज देतो. चला तर मग पाहूया. चला चल ओंकार, चल चल ओंकार, निघायचं ना?
हा.
थांब मला हॅलो घे, हो हॅलो घे, मला पाडशील.
आलू आलू नको.
मी चालू का?
आलो काय?
हो. चला तर मग स्वरूपाला सरप्राईज गिफ्ट घ्यायला अलेक्सा. फास्ट नको चालू, ना तर मी चालवतो. आम्ही चाललो ओरियन मॉलला स्वरूपाला अलेक्सा घ्यायला.
येतो वाटत. I love Panvel.
कोणाचं घेऊन काढ नको सांगू.
हा बर.
तर काय परत तिकडनं जायला लागेल. करा. नाही नाही, बॉम्ब बिम नाही घेऊन आली बाबा. मम्मा
रिंग रिंग आहे ना ना मोरचा.
पप्पा पण धाम. पप्पा कुठं?
पप्पा येतील, तू घे बाबा माझी
आईला याचा दात बघ, एकदम स्वरूपासारखं. स्वरूपापेक्षा खतरनाक. काय मम्मा,
मला फोटो घे.
दोन डायनोसॉर एका फ्रेम मध्ये. हा हा, वरती जाऊ आपण. आपलं माग पुढं कोणच नाही बाबा. मम्मीला तिथे व्हिडिओ घ्यायचे, काय बोलायचं आता, हे जी तरी काय व्हिडिओ घ्यायची. राहू दे, घेऊ दे, इच्छा आहे मम्मीची. हा आलो, ये चालत येते. वाव सी चल, काय आला
इकडे इकडे इकडे
मम्मा? मम्मा मम्मा एक गोष्ट विचारायची, तू चालत का होती तिथे जाऊन?
लवकर वरती यासाठी एक्सायटेड आहे ना मला, कधी अलेक्सा घेतोय म्हणून.
वाव. हम्म राहिलो.
हे बघ इथं रिलायन्स डिजिटल. अय पण शूटिंग अलाउड आहे का विचारायला लागल.
तर काय आता ह्यो फायनल झालेला आहे. दाखव.
वॉच घेतले तो ओंकारला आणि मला आणि स्वरूपाला अलेक्सा.
अनबॉक्सिंग करते मी, अनबॉक्सिंग करते ओमकारचं आणि माझं घड्याळ. ओमकार, तुला कसं वाटलं? आपल्याला दोघांना वॉच घेतले मी.
खूप चांगलं.
वाव,
फायर बॉडी.
माझा पण घे थोडा, दिसू दे मी. बघा गाईज, माझा न्यू वॉच आणि ओमकारची न्यू वॉच.
वाव.
हा मस्त. ते लेबल काढू, नंतर काढायचे ना, आता नको ना. आणि सरपट अलेक्सा. ओमकार
थांब.
तुया घे, मी पण घे.
स्वरूपाचा जस्ट मेसेज आला. जाऊ दे, त्याला सांगायचं नाही.
अलेक्सा चार्जर, अलेक्सा स्वरूपाचा मी घे ना.
अनबॉक्सिंग कम्प्लीट. घरी जाऊन परत मम्मी डीलिंग करतोय. आतमध्ये फोटो अलाउड नाही. झाली का? चल मग. मला गाड्याला भेटला, मी खुश.
मस्त दिसत.
नाही, नको नको, चल, नको नको, चल चल चल.
मसाला डोसा खाऊ का?
मम्मी फुल खुश आहे. मग आता ती लोक बोलतात अरे काय आहे? इथं पण कोण फोटो काढतो, व्हिडिओ काढतो. रोज ठिकाणी ती लोक पण. तर गाईज, आता झालेलं आहे सगळं आणि मग आम्ही चाललेलो आहे.
स्वरूपाला आणायला पाहिजे होती.
मम्मा दाखव.
स्वरूपाला अलेक्सा घेतली.
स्वरूपाला सरप्राईज आहे, तिला कसा आणायचा?
हा, म्हणून ना आणली. आता ती खुश झाली.
हा, पटापट जाऊ आपण आणि स्वरूपाचा रिॲक्शन बघू. मम्मी आलेली आहे. चल, एकदाशी झाला आपला.
चला, झालेली आमची शॉपिंग.
चला, मम्मी फुल खुश.
मस्त शॉपिंग झालेली आहे आमची. ओमकार थांब. ओमकार, मस्त शॉपिंग झाली ना आपली?
हा
तुला घड्याळ आवडला ना तुझा?
हा.
मग खुश नाही वाटत?
खुश नाही मग काय मी
चला, स्वरूपा पण घरी झाल्यावर, घरी गेल्यावर खूप खुश होणार आहे स्वरूपा. तर जाऊनच आपण पाहू स्वरूपाला किती आनंद होतोय तो.
तर चला.
तिला माहित नाही, तिला आम्ही सरप्राईज देणार. गपचूप गपचूप चाललो आम्ही स्वरूपा सिंहांची काय.
बाबा काही सांगा.
नाही, तिला ना आपण डोले झाकून आणू. आपण ती वलकाचे डोले झाकले. हा.
नाही बोलू काय नाही, असंच आणू बोलू नाही आणला.
हा.
इथे इथे इथे.
This device is ready for setup. Just install the Alexa app and follow the instructions.
परत घे, परत घे, परत घे, परत घे, परत.
Omkar command देतोय अलेक्साला. ओमकार कमांड देतोय अलेक्साला. स्वरूपा यायच्या आत आम्हाला सगळं करून घ्यायचं आहे सेट.
यो झाला.
झाला का? झाला ना? ती येईल ना पटकन, पटकन करून घे.
बघ.
तिला माहित नाही आपण आल्या. बोलू का तिला? नको ना?
Alexa, what's the temperature outside? Alexa, play music.
जोरात बोल.
Alexa, turn off the light. Alexa, add milk to my shopping list. Alexa, add milk to my shopping list.
किती वेळ जाईल?
पाच दहा मिनिटं.
हे आली का काय आवाज येत? दे लवकर कमांड, ती येते. हे आली, लपव. अरे स्वरूपा, तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आम्ही, बर्थडे गिफ्ट.
हाय. वा, माझ्यासाठी?
हा, इकडे बस, इकडे बस.
काय वॉच? एक सेकंड.
नाही, मला आणि ओमकारला आणलंय. हो दे ना.
तू पहिले का बोलली मला गिफ्ट आणलंय आता?
मुद्दाम फसवली तुला.
अशी करतो, माझा मूडच खराब झाला.
थांब थांब, तुझ्यासाठी गिफ्ट आहे, थांब एक मिनिट.
खरोखर गिफ्ट आहे?
हा.
अलेक्सा.
आ. आधी बघ तर, आधी बघ तर.
हा, बघतो चल.
शियांचा वॉक आणलाय शियांची.
म्हणलं पंचवीसशे.
रागवली. अरे बर्थडे कधी झाला, आता कुठं गिफ्ट? किती दिवस?
मग खोटी का बोललीस?
खोटी ना, तुला असंच बघत होतो, तुझे मजाक करत होतो. राहू दे गे, आपण दुसऱ्या बर्थडेला घेऊ अलेक्सा. नवीन व्हर्जन येईल ना, सिक्स जनरेशन, तेव्हा घेऊ. ओमकार, ओमकार दाखव.
स्मार्टफोन आहे नवीन वाला. काय हो? काय?
Thank you, thank you, thank you.
Welcome welcome welcome, पाडशील मला.
मला पाया पडू दे बाबा, आशीर्वाद दे मला.
हो.
बाबा आशीर्वाद देते.
कसं वाटलं तुला Gift?
Thank you. Wow.
बघ
अलेक्सा
चालू करते.
कमांडीले का ना, आम्ही कमांडच
लागतं का? अलेक्सा
इंटरनेट नाही.
देत होतो, तू आलीस. सेट करतो.
सेट करतो का?
माझी मम्मीकडे ना, मम्मीला माहिती आहे.
वाव.
याला पण येतं. हा, लगे ना होत ना तो सगळं.
आंटीचा
जस ये तुझं पण अलेक्सा आणू चल. दोघांच्या अलेक्सा इथे खेळू चल. मम्मा माझा खाली मोबाईल आहे.
नको खेळाच्या नाही वस्तू बेपड्या ते.
In Mumbai.
झाला का?
झाला. Alexa, Alexa,
यो ओपन वेगळा होता.
Alexa
Alexa, play songs.
आंटीला सांग जा मग.
now.
Sorry, I didn't get that. Let's move on for now. Let's try
Alexa
Alexa,
something new.
stop.
stop.
Okay.
Alexa, how are you?
If you.
थांब थांब थांब.
माझ्या बोलायचं.
I'm good, I'm fine. Thanks for asking, oh friend of mine.
Okay, thanks. Okay okay.
तिला पोएम बोलायला सांग ना म्हणते आता.
हा पोयम काय मम्मा तू ती स्टोरी सांगल, हॉरर स्टोरी, परत funny jokes.
Funny joke सांग.
नाही
अलेक्सा, फनी जोक सुनाव.
Why did Shaktiman, Mister India and Krish get hurt while they were flying?
Mamma, Hindi नाही बोलत का? इंग्लिश बोलतोय.
Well, remember the three bullets Gabbar Singh fired in
Hindi पण बोलतो
Alexa stop.
the air?
Hindi टाक दादा, इंग्लिश नको टाकू.
अरे थांब, मी लँग्वेज करते.
हा हिंदी इंग्लिश दोन्ही ना, येस, दोन्ही टाक चल.
तर
नाही, एकच नाव सांगतो. म्हणजे आता यो माझा अलेक्सा आहे तर माझं नाव टाकायचं म्हणजे
नाही, तुम्ही किती पण नाव टाकू टाकू शकता.
ना प्रत्येकाचा आवाज ओळखल का?
किती पण.
हा, फक्त आपण आवाज मी सांगायचा, मग ती जे तुम्ही लिस्टमध्ये नाव दिले ते एक एक करून नाव घेणार. मग आपले आपल्या नाव आला की बोलायचं, हा हे माझं नाव.
अरे यो नवीन आले, मस्त आहे, जाऊ दे, मस्त आहे, मी ऐकले यो.
रास्ता काफी सुनसान था और ठंड भी बढ़ गई थी।
Alexa stop, Alexa stop.
अरे समजलं, ती झाले ना.
Tell phone number.
फोन नंबर कशाला?
कट कर, बोलायचं ते phone number.
Alexa romantic song.
सगळं romantic.
Jio Saavn से playlist Bollywood romantic, Hindi, top tunes.
बाहेर बघ कशी आहे.
Start.
पहिले नाव घ्यायचा.
Alexa start.
Random Hindi romantic song.
माझं नाव आहे सांग.
सुना.
Okay,
रात्री सांगत.
Stop sir.
तो आइए सुनते हैं एक डरावनी
Alexa
अरे काय नाही
कहानी.
stop, Alexa stop.
होणार.
मला भीती वाटतं.
Start.
नको बोलूस, नको बाबा, मला भीती वाटतं.
Alexa start.
Okay, तो आइए सुनते हैं एक डरावनी कहानी.
Alexa stop.
अपने ऑफिस के कलीग्स के साथ न्यू ईयर की पार्टी मनाकर राजेश खंडाला से मुंबई लौट रहा.
मम्मा बघ कशी काढते.
होय मागाची ठेव.
या काय तुटला. माझी मम्मीचं घराला बघ कसलं भारी आहे.
दादा
नंतर तुला थंड लागलं.
तर माझ्या बड्डेला अनबॉक्सिंग करायचं आहे. आता लवकरच माझा बड्डे येणार आहे स्वरूपा. हा माहिती आहे. ओंकार माझ्या बड्डेला तुला पण गिफ्ट, म्हणजे घड्याळ रे, घड्याळ
हा इकडे चार्जिंगला तरी
इथं आहे खाली.
तुझं आहे.
तर गायज मम्मी ओपन करत आहे वॉच.
अनबॉक्सिंग केलेली आहे आम्ही.
चाले वाजा
आम्ही तिथे रिलायन्स डिजिटलला केलेली आहे अनबॉक्सिंग.
दादा बाजूला हो ना.
माझं ओपनच आहे.
हा तुम्ही काढला का?
हा मम्मीने काढलंच नाही. तर कर ओपन. वाव,
माझा फोटो टाकायला लागला.
Congratulation.
Welcome welcome, thank you thank you.
congratulation and celebration. हा दादा तुला पण कॉंग्रॅच्युलेशन. तुझा पण आहे ना वॉच.
तुला पण कॉंग्रॅच्युलेशन.
मला नाही करायचं, मला अलेक्सा आहे.
ए ओमकार इकडे आता उभा घे.
ही बघा माझी अलेक्सा गाईज.
ए ओमकार इकडे.
अलेक्सा गाईज आमची दोघींचा अलेक्सा.
अरे वा मस्त. सियाचाच बघून आम्ही आणलाय स्वरूपाला, कारण स्वरूपाला जाम सियाचा आवडाचा. वेगवेगळे कलर आणल्यात आम्ही, कारण same same नको वाटायला म्हणून.
You black
आणि हा पप्पाकडून तुला पिगी बँक.
thank you.
आता तिला अलेक्सा भेटलाय तर ती जास्त अलेक्सालाच आहे. तो ठेवला, तो पण घे ना पप्पाचा गिफ्ट.
नंतर पहिले येऊ स्टार्ट करतात.
Stop stop Alexa.
अशा प्रकारे सियाच्या जोडीला स्वरूपाचा पण अलेक्सा आलेला आहे आणि स्वरूपा खूप खुश आहे. सियाला पण बड्डेला गिफ्ट केलेलं ना ग तुझ्या मम्मी पप्पाई, तर स्वरूपाला खूप आवडायचं. ती नेहमी माझ्याजवळ बोलायची मला अलेक्सा पाहिजे म्हणून. तर आता स्वरूपाचा पण अलेक्सा आलेला आहे. दोघींचं दोन अलेक्सा झालेले आहेत आमच्याकडं. तर आता पाहूया ते कसे एन्जॉय करणार आहेत ते पुढच्या व्लॉगमध्ये नंतर आपण पाहूच. म्हणजे जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye.
Bye.
अलेक्साला कमेंट करा. जेवतंय, <laughs> बोला काहीतरी तिला, तिला बोला ना.
अलेक्सा, प्ले मुंबईची बाय.
अलेक्सा प्ले मुंबईची Y.
Mumbai buy oil from Jio Saavn.
ये सब क्या है?
Dress, shoes, bag and jewelry.
तुझला
Amazon's biggest fashion sale is back.
Sale में टॉप ब्रांड्स और लेटेस्ट सीजन का फैशन मिलेगा।
fifty to eighty percent off on top fashion and beauty brands.
Advertise
वाह।
Amazon Wardrobe Refresh Sale from thirty-first May to fifth June. Get fifty to eighty percent off on top fashion and beauty brands. Sale.
वेगळाच लागला. चला बाय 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 बाय. आता या काय रात्रभर आता खेळत राहतील.
बाय.
Bye bye. आणि स्टोरी पण सांगायला सांगा त्यांना.
हा स्टोरी, हॉरर स्टोरी, त्याचा फनी जोक
अभ्यास सांगतं का? अभ्यास
हा,
सांगतात.
सांग सांगतो ना टेबल पण मग
टेबल.
Stop Alexa, Alexa
बरं
Alexa stop.
stop,
Table सांगायला सांग तिला.
Alexa stop. Table table म्हणतो
Alexa, nine का टेबल सुनाव.
नौ गुना एक नौ, एक, नौ गुना दो अठारह, नौ गुना तीन सत्ताईस, नौ
नौ नौ नौ अठारह नौ गुना
दोघांचं सांगताय.
गुना चार छत्तीस, नौ गुना पाँच
ते वेगळं आणतंय, हिंदी आणतंय
पुढं माग,
पैतालीस, नौ गुना छः चौवन, नौ गुना सात
पुढं माग.
पुढं मागे.
मागे.
तिरसठ, नौ गुना आठ.
स्टॉप अलेक्सा. दोघांचं स्टॉप झाला. चला बाय guys.
चला चला, bye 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 bye.
Bye.